काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेतील तांत्रिक बिघाडामुळे गेल्या चार दिवसांपासून Kolhapur शहरात पाणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील उंचावर असलेल्या भागात पाणीच येत नसल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. बुधवारी रात्री I T I जवळच्या एल I C कॉलनीतील नागरिकांनी पाण्यासाठी रास्ता रोको केला, तर आज यादवनगर इथं नागरिकांनी रस्त्यावर उतरून महापालिकेचा निषेध केला. मिरजकर तिकटी परिसरातही भाजप पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. एकूणच काळम्मावाडी योजनेचा कितीही गाजावाजा केला असला तरी Kolhapur चा पाणी प्रश्न कायम असल्याचं दिसून येत आहे.
प्रचंड गाजावाजा झालेल्या काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेला अनेक समस्यांचं ग्रहण लागलंय. काळम्मावाडी जलउपसा केंद्रातील पंपाच्या तांत्रिक बिघाडामुळे गेल्या चार दिवसांपासून शहराला पूर्ण क्षमतेनं पाणीपुरवठा झालेला नाही. त्यामुळं ऐन सणासुदीच्या काळात Kolhapur करांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. गेले पाच दिवस I T I जवळील एल I C कॉलनीतील नागरिकांना पाणी टंचाई भेडसावतीये. त्यामुळं गणेश चतुर्थीच्या रात्री या परिसरातील महिलांनी महापालिकेच्या विरोधात घोषणा करत तपोवन मैदानासमोर रास्ता रोको आंदोलन केलं. सुमारे तासभर रस्त्यावर महिलांनी ठिय्या मारला आणि वाहतुकीची कोंडी झाली. अखेर महापालिकेच्या शाखा अभियंत्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेतलं. यादवनगर परिसरातही पाणी टंचाईनं त्रस्त झालेल्या नागरिकांनी आज रास्ता रोको आंदोलन केलं. मुख्य रस्ता रोखून धरल्यानं या ठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी झाली. नागरिकांनी रस्त्यावर ठिय्या मारूनही तासभर अधिकारी फिरकले नव्हते. त्यामुळे महिलांचा संताप अनावर झाला. यावेळी महापालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून अधिकाऱ्यांचा निषेध करण्यात आला. अखेर महापालिकेचे काही अधिकारी आंदोलनस्थळी दाखल झाले आणि पाणी पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. बिंदू चौकात सुद्धा भाजपच्या वतीनं पाण्यासाठी रास्ता रोको आंदोलन झालं. एकूणच ऐन गणेश उत्सवात शहरात पाणी टंचाई असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे.